Shri Swami Samarth मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करते. आपण आज 7 ते 9 असे 3 अध्यायांचं पठण करणार आहोत. आज आहे गुरुवार म्हणजे स्वामींचा वार. आजच्या दिवशी आपण हे शुभ 3 अध्यायांचं पठण करून घेऊया आणि एक अध्याय झाल्यावर मी तुम्हाला त्या अध्यायातलं सविस्तर माहिती म्हणजेच त्याच्यामध्ये काय आहे ते उल्लेख करून सांगणार आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे म्हणून तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग आता आपण अध्याय वाचन पठणसाठी सुरुवात करूया. अध्याय 7वा. श्री गणेशाय नमः. जया जयाची निर्गुणा, जया जयाची सनातना, जया जयाची अगरणा, लोकपाल सर्वर्षा, अक्कलकोटी मालोजी, नुपती चरणी ज्याची भक्ती, सोस्ते सेवा नित्य करती, जाणून यती परब्रह्मा, वेदात आवडे तयाशी, श्रवण करती दिनी निसी, हुरडाधिक शास्त्रासी वेतन देऊन ठेविले. त्या समय मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतरी, लोक देती उपदिती, त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नुपपोटी, बहुत केला का करुणी खटपटी, बुवासी शेवटी आणिले. रात्रे दिवस नुपमंदरी, वेदाचर्चा ब्रह्मचारी करती, त्याने अंतरी नुप बहुत सुखावे, ख्याती वाढली लोकात, स्तुती करती जन समस्त, सदा चर्चा वेदात राजगृही होतसे. एके दिवशी स्थिती ब्रह्मचारी दर्शन येती श्रेष्ठ सांगती, कित्येक होते तयावडी, पावया येतीचे लक्षण, ब्रह्मचारी करती भाषण, वेदाविषयी काढून प्रश्न करती तयासी. स्वामीसी ब्रह्मपद तत्कार, काय केल्याने होय निर्धार, ऐसे एकूणी सत्वर येती राज हसले, मुखे करुणी बोलती, वारंवार हास्य करती, पाहून येसी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय म्हणी, हा तो वेड्या संन्यासी, बुरड पडले लोकासी, लागले व्यर्थ भक्तासी, याचे ढोंग मजविले. तेथून ब्रह्मचारी निघाले सत्वर, बाहेरी लोक बोलवती, हास्य उत्तर मुख्य व्यर्थी फसला हो, पाहुनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान, याते काही असेना. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी बोलती पर पातले आपुल्या संस्थानी, विकल्प पातला मणी, स्वामीसी तुच्छ मानती. नित्य नियम सारुणी ब्रह्मचारी करती शयन, जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रास्त झाले. निद्रा लागली बुवासी, लोटले या काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारी पडलेसे. आपुल्या या अंगावरती उशिक एकाएकी असंख्य, पहा विषारी त्यातून एक आपणा दश करीत असे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी, बोबडी पडली वेकरी, शब्द एक ना बोलावे. जवळी होते जे पारसी, जागृत आली तयासी, त्यांनी धरून या बुवासी सावधान केले तयावेळी. मग स्वप्नांचा वृत्तांत तयासी सांगती या समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसे स्वप्न केक पडती. दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामी पाशी, पुसता मागील स्वप्नासी, स्वामी खदखद हसले. मग काय बोलती येती शोर, तत्कार होण्याविषयी अंतर, तुझे जरी इच्छित असे तरी, स्वप्नी देखुनी उशिकासी, काय म्हणून भ्यालासी, जरी वृथा भय मानसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे, ब्रह्मपदकार काय होणे.
ते नव्हे ह्या सोपे बोलणे, यासी लागता कष्ट करणे, फुकट हाती नयेची बुवा प्रती पटली कुण, धरिले तत्काळ स्वामी चरण, प्रेम अश्रू भरले नयन, झाला कंठ सदोदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामी चरणी, अंकार गेला गडुनी, ब्रह्मपद योग्य झाले. इति श्री Swami Charitra saramrit नाना प्रकृत कथा समत सदा परिस्वत भाविक भक्त सप्तम अध्याय गोड हा. श्री राज योगीराज Shri Swami Samarth महाराज चरणा अर्पण नमस्तू. या अध्यायाचा सार. नृपती समर्थांच्या चरणी ज्याची भक्ती असते, नित्यसेवा करते ती हेरडिक शास्त्रासी वेतन देऊन ठेविले. त्या समयी मुंबापुरी ब्रह्मचारी म्हणजे विष्णुबुवा नामाचा एक गृहस्थ होता. तो ब्रह्मचारी, तो नेहमी स्वामींची सेवा करत असत. पण त्या गावामध्ये एकाएकी दोन संत आले आणि ते म्हणाले लोकांना की तुम्ही या ढोंग्याच्या नांदी काय लागलात? म्हणजे स्वामींना ते निंदू लागले की हा स्वामी ढोंग आहे आणि तुम्ही याच्या नांदी का लागलात? याचे ढोंग कशावरनं तुम्हाला वाटतं की हा देव आहे म्हणून, हा तुमचे भोळ्यापणाचा फायदा घेतोय, असे ते संन्यासी म्हणू लागले. तो तिथून गेल्यावर मग त्याला निद्रा लागली, झोपला, झोपी गेला घरी गेल्यावर. आणि स्वामी अचानक त्याच्या स्वप्नामध्ये भरपूर साप हे त्याच्या स्वप्नात आले आणि त्याच्यातनं एक साप हा त्याला दक्ष करू लागला, म्हणजे त्याला चावू लागला. त्याच्या बाजूला जो त्याचा मित्र झोपलेला होता त्याला जाग आली. हा झोपेत घाबरला. तो त्याला म्हणाला की काय झालं? तेव्हा तो म्हणाला की मला एक साप चावत आहे, असं तो म्हणू लागला. तेव्हा तो दुसऱ्या दिवशी स्वामीकडे गेला आणि स्वामींनी त्याला सांगितलं की तू स्वप्नामध्ये बघून बघून सापांना घाबरलोस, तर समोर आल्यावर तू काय करशील? ब्रह्मपद तुला त्याचं काय समजतं? ब्रह्मपद हे सोपे नव्हे, याच्यासाठी खूप कष्ट करावं लागतात, असे स्वामी त्याला म्हणू लागले. याप्रमाणे सातवा अध्याय समाप्त झाला. आता अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. नमः. जय जयाची सुखधामा, जय जयाची परब्रह्मा, जय जयाची भक्त जन विश्रामा, अनंत वेशा अनंता, राजे निजम सरकार, त्याच्या पदी दप्तार, राजे राय बहादूर, शंकर नामक सहा. लक्षाची जहागिरी त्या प्रती सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती या संतती काही कमी असेना. परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसमद, उपाय केला नाना विधी परिबाधा ना सोडे. समाध बांध म्हणून चेन ना पडे रात दिन, शरीर गेले सुकून अन्न ना आवडे. विलास सुख उपभोग केच त्यास, नित्य निंद्रा या नये. रात्र दिवस चिंतावले पोडले केले कित्येक अनुष्ठानी तैसीची. ब्राह्मण सत्तर्पण बहुसाल दिनले दान आरोग्य होऊन, म्हणून या विटले संसार ख्याती यात्रे यात्रेसी या भवत्रयेसी कृष्णवर्ण आला शरीरासी रात्र दिन चेन नसे. कोणा लागी जावे शरण मजवरी करील कृपा कोण सोडविल व्याधूपासून ऐसा कोण समर्थ. मंग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अरोत्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुत वस ऐसे लोटले 3 मास. एक रात्री तया स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कल कुठे जावे तो तेथे करावी स्वामी सेवा. येती वचनी भाव धरावा ज्ञानावी त्याने व्याधी जाई दूर. तरी तैसेच राहिले आणखीन अनुष्ठान अर्मिले. पुन्हा तयासी या स्वप्न पडले अक्कलकोटी जावे तो. हे जाणून हित गोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीचे नरनारी कामधंदा करता घरी Swami Charitra परस्परी प्रेम भावे वा सांगती. कित्येक प्राप्त स्नान करून या पूजा द्रव्य घेऊन या अर्पया समर्थाचरणी जाती अति तोरेने. इति श्री Swami Charitra सारामृत नाना प्रकृत कथा समर्थ सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टम अध्याय गोड हा. इति स्वामी चरणार्पण नमस्तु. इति श्री Swami Charitra सारामृतम अष्टम अध्याय. Shri Swami Samarth महाराजाय चरणार्पण नमस्तु. आठवा अध्यायाचा सार असा आहे की अनंतवेशा राजे निजाम सरकार त्याच्या पदरी दप्तरा राजे राय बहादूर शंकर नामक एक गृहस्थ होता. 6 लक्षाची जागरी त्याला प्राप्त होती. सकल सुख सर्व काही त्याच्याकडे होतं. त्याला कशाचीच कमतरता न होती. ब्रह्मा सदा तो आणि त्याला असा त्रास झाला होता. ब्रह्मा समान उपाय केला नानावधी परी त्याची बाधा दूर न होय. त्याला रात्र दिवस रात्री त्याला झोप सुद्धा लागत नसे, इतका त्रास त्याला होत असे. अन्न पाणी पण त्याला रुचत नसे, म्हणजे जे अन्न पाणी तो खात असे ते त्याला पचत नसे. एवढी भरपूर संपत्ती असून सुद्धा त्याला खूप त्रास होत असे. म्हणून त्याला जीवाला शांतता हवी होती. तर एके दिवशी स्वप्नामध्ये स्वामी आले आणि म्हणाले की तू अक्कलकोटी जा आणि तिथं जाऊन तुझं जे आहे, तुझ्या शरीराचे ज्या व्याधी आहे त्या दूर होतील. पण तो ऐकत नाही. परत तो त्याचे नित्यकर्म आपटून त्याची जी सेवा त्या देवाची करत असतो, त्या देवाची सेवा तो करत असतो. मग विचार परत त्याला दुसऱ्या दिवशी स्वप्न पडतं की प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अरोत्र दत्त सेवा करावी. सेवा केल्याने बहुस ऐसे लोटले 3 मास. रात्री तरी स्वप्नात दृष्टांत झाला. गाणगापूरमध्ये जेव्हा ते सेवा करत होते तेव्हा त्यांना सांगत होते की तो स्वप्नामध्ये येऊन की तुम्ही अक्कलकोटी जा आणि तिथं स्वामी समर्थ म्हणून आहे, तुम्हाला ते व्याधीपासून दूर करतील. दुसऱ्या स्वप्नाचं त्यांनी जेव्हा आचरण केलं, जेव्हा त्यांना समजलं तेव्हा ते अक्कलकोटी गेले आणि तिथं गेल्यावर त्यांनी ती रम्य सुंदर नगरी पाहिली. तिथले प्रत्येक लोक प्रत्येक सेवेकरी स्वतःचे सो काम करून स्वामींना नित्य पठण त्यांची सेवा कसे करत असे हे पाहून ते आनंदले आणि त्यांच्या मनाला शांतता लागली. आता अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नीत होती या ब्रह्मभोजने स्वामी नामाची या जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरून या चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यदिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शन येती धावुनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पे. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते बेकुंठ नगरी बेकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागली. असो एशा या नगरात शंकरराव प्रवेश आनंदमय झाले चिंत समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होत असे. व्याधी दूर करावी म्हणून नित्य करावे कराला स्वामी चरणी जी जी या आपल्या लागून द्रव्य काही देईल. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तिचे मन म्हणे मी इतके करीन 2000 रुपये घाला की. ते म्हणती बाईसी इतके कार्य जरी करसी तरी 10 रुपये देईल सत्य वचन. बाईसी विस्मित झाली अंतरिया म्हणे हे सत्य जरी तरी या उदक घेऊन या आपण संकल्प सोडावा. शंकराव तैसे करती बाई आनंदलिया चिंती म्हणे या मी प्रातुनी स्वामी प्रतिकारे आपले साधीन. बाई स्वामीसी बोले वचन. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन पूर्वकर्म या लागून ब्रह्मसमित पीडितो तरी आता या कृपा करुणी मुक्त करा या व्याधीपासून. ऐसे एकता वर्धन समर्थ तेथून या उठले यवन मशन भूमीत आले यतिराज. त्वरित एक नूतन खाचेत निदले छाटी का टाकून या सेवेकरी शंकरावासी म्हणती लीला करून येसी चुकविल्या तुमच्या मरणासी निश्चय मनासी धरावा. शंकरराव तया दिवशी खाना दिला फकीरासी शेकनूर दर्गेसी एका कपनी चढवली. मग काही दिवस लोटता स्वामी राजा अज्ञातिक बारीक वाटून निंब पत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे औषध त्याने जाईल ब्रह्मसमद. झाला या स्वामी राज वेद व्याधी पडले आपणाची प्रकृतीसी आराम पडला. राव गेले सोनगराला काही मास लोटला तयाला ब्रह्मसमद सोडविले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी घेऊन या स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती या व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000 ऐसा केला या निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिक गावाबाहेर आहे मारुती तेथे या चुने गच्ची निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐसी या एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी या विनंती स्वामी चरणी कारभारी करतील स्वामी नुमते तेथेची.
बांधिली चुनी गच्ची कीर्ती शंकररावाची आज अमर राहिली. इति श्री Swami Charitra saramrit नाना प्रकृत कथा समर्थ सदा भाविक भक्त नयो मध्याय गोडा. श्री स्वामी राजचरणार्पण नमस्तु. शुभम भवतु. अध्याय 9 पूर्ण झाला. आता आपण या अध्यायाचं सार बघणार आहोत की जेव्हा शंकरराव या नगरामध्ये अक्कलकोटला त्यांनी प्रवेश केला तेव्हा त्यांनी पाहिले घरोघरी लोक स्वामींची कीर्तने गात असत. तिथं कोणत्याही धर्माची किंवा कोणत्याही जातीचं बंधन नव्हतं. सगळे जातीचे लोक तिथं येऊन महाराजांच्या चरणी प्रार्थना करत आणि महाराजांची सेवा तिथं करत. सुंदराबाई म्हणून एक मुख्य सेवेकरी तिथं होती. तिच्या हाताने सगळ्या सेवा तिथं होत असत. तेव्हा ते सुंदराबाईला म्हणाले, तुम्ही जर महाराजांना माझं कार्य करायला सांगितलं तर मी तुम्हाला दक्षिणा देईल. तेव्हा सुंदराबाई ही तिच्या मनामध्ये लालच होता आणि ती म्हणाली की तुम्ही मला 10,000 रुपये द्या आणि मी तुमचं कार्य साधेल. तर ती त्यांच्याकडनं संकल्प सोडून घेते की तुम्ही हे 10 रुपये मला नक्की देणार आहोत. त्या काळामध्ये 10 रुपयाला खूप महत्त्व होतं. आणि अशा प्रकारे ती स्वामींना सांगते की या माणसाला खूप त्रास झाला आहे आणि याला या व्याधीपासून तुम्ही दूर करा, असे ती समर्थांना सांगते. तेव्हा समर्थ त्यांना सांगतात की तुम्ही बारीक वाटून निंबपत्र म्हणजे निंबाचे पानं बारीक वाटून घ्या आणि 10 मिरे त्यात घाला, ते घ्यावे औषध त्याने जाईल ब्रह्मसंबंध. म्हणजे तुमची जी काही त्रास आहे तुम्हाला तो नाहीसा होईल. अशाप्रमाणे स्वामी वेदराज बनले आणि आपल्या भक्तांचे ज्या या त्रास त्यांना होत असे ते त्यांच्यापासून त्यांना मुक्त करत असे. असे आपली स्वामींची महिमा ही खूप मोठी मोठी आहे. आणि Swami Charitra हे वाचल्याने मग जेव्हा त्यांनी 10 रुपये द्यायचं ठरवलं होतं तर स्वामींनी त्यांना सांगितलं की गावाबाहेर मारुती आहे, तिथे चुनेगच्ची म्हणून तुम्ही मठ बांधा. तर शंकररावांनी तसं केलं. आज पण अक्कलकोटामध्ये चुनेगच्ची म्हणून शंकररावांची कीर्ती म्हणजेच त्यांच्या नावाने तो मठ तिथं आज पण आहे. तुम्ही जर अक्कलकोटला जाल तर तिथं नक्की तुम्हाला बघायला भेटेल. Shri Swami Samarth. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुढील अध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर तुमच्या मित्रांना पण शेअर करा. Shri Swami Samarth मित्रांनो.